यशवंत मनोहर समाजाची माफी मागा, माफी मागा, माफी मागा. यशवंत मनोहर समाजाची माफी मागा.
यशवंत मनोहर सरांचा धिक्कार असो.
आणि बाळासाहेबांवर टीका करत असताना यांनी प्रकाश नावाच्या गटाला सत्तेपासून दूर ठेवण्याकरिता त्यांनी शंभर प्रकाशांना एकत्र करावे, म्हणजे सरळ बाळासाहेबांवर टीका केलेली आहे की बाळासाहेबांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी जे पण इतर ब बहुजन समाजाचे नेते आहेत, लहान लहान नेते, त्यांना एकत्र करून घ्या आणि मग तुम्ही त्यांना सोबत घ्या आणि बाळासाहेबांना सत्तेपासून दूर ठेवा. याच्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडी याच्यावर निषेध जतवत आहे.
इंडिया आघाडीचं समर्थन केलं, त्यातल्या अठ्ठावीस पक्षांपैकी कोणाही एका पक्षाचं समर्थन नाही. आणि ही आघाडी म्हणजे संविधानाशी निगडीत मूल्यांचा पुरस्कार करणारी आघाडी आहे. आणि म्हणून या देशातल्या, महाराष्ट्रातल्या सर्व छोट्या मोठ्या गटांनी, पक्षांनी या मोठ्या शक्तीबरोबर जावं, एकटं राहू नये, तशी परिस्थिती या देशात आज उरली नाही असं मी बोललो.
बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
मुंबईत एका पुरस्कार सोहळ्यात प्रख्यात लेखक विचारवंत यशवंत मनोहर यांनी इंडिया आघाडीचा समर्थन करीत प्रकाश आंबेडकरांसहित अनेक प्रकाश इंडिया आघाडीमध्ये समाविष्ट करून घ्या अशी भूमिका मांडली, ज्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी यांनी यशवंत मनोहर यांच्या विरोधात आंदोलन केलं. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते विनय भांगे यांच्या नेतृत्वात हा विरोध मोर्चा काढण्यात आला. यावेळी विनय भांगे यांनी म्हटलं की ज्या काँग्रेसनी आरक्षणाच्या वर्गीकरणाचं समर्थन केलं त्या काँग्रेसच्या आघाडीला समर्थन देऊन यशवंत मनोहर हे समाजाची दिशाभूल करीत आहेत.
क्या कहोगे? आरक्षणाबद्दल आज सगळे बहुजन एकत्र आलेले आहेत आरक्षण वाचवण्याकरिता. S C S T O B C यांचं आरक्षण धोक्यात आहे. आज क्रिमी लेअर म्हणून उपवर्गीकरण करण्यासाठी सगळ्यात पहिले काँग्रेस सरकारने, काँग्रेस पक्षाने त्याला welcome केलेलं, त्याला स्वागत केलेलं आहे तेलंगणामध्ये आणि कर्नाटका सर कर्नाटकामध्ये. याच्या विरोधात फक्त एकमेव आरक्षणाविरोधात एकमेव स्वाभिमानी नेते ज्यांनी पाण्यासारखी स्वच्छ निर्मळ भूमिका घेतलेली आरक्षणाबद्दल ते आमचे आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब. आणि आज ज्या आजचं आंदोलन आहे याचं स्वरूप असं आहे की यशवंत मनोहर साहेब नागपूर शहरातले बुद्धजीवी, he is a very educated person, सगळं काही बरोबर आहे त्यांचं, ते मोठे ऑथर आहेत. आणि आज त्यांनी एक विधान केलेलं होतं की प्रकाशक म्हणजे शंभर प्रकाशांना एकत्र करा आणि त्याच्यानंतर तुम्ही बहुजनांचं काही हे मार्ग निघेल त्यांच्यासाठी. आणि काँग्रेस म्हणजे संविधान वाचवण्याकरिता त्यां यशवंत मनोहर यांचं म्हणणं होतं की तुम्ही काँग्रेस पक्षाला हे मतदान करा आणि त्याच्यामुळे ही समाजाची दिशाभूल करणं झाले अशी आम्ही समजतो. आणि बाळासाहेबांवर टीका करत असताना यांनी प्रकाश नावाच्या गटाला अ, सत्तेपासून दूर ठेवण्याकरिता त्यांनी शंभर प्रकाशांना एकत्र करावे, म्हणजे सरळ बाळासाहेबांवर टीका केलेली आहे की बाळासाहेबांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी जे पण इतर ब-, बहुजन समाजाचे नेते आहेत, लहान लहान नेते, त्यांना एकत्र करून घ्या आणि मग तुम्ही त्यांना सोबत घ्या आणि बाळासाहेबांना सत्तेपासून दूर ठेवा. याच्या आम्ही वंचित बहुजन आघाडी याच्यावर निषेध जतवत आहे आणि त्याच्यामुळे आम्ही मनोहर साहेबांचा निषेध करतो आणि त्यांना सांग सा-, हे मान-, माफी मागतो तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, की यशवंत मनोहर साहेबांनी समाजाची माफी मागावी आणि याच्या पुढे दिशाभूल नाही करावी. वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकरांचा.
यावर प्रतिक्रिया देत यशवंत मनोहर म्हणाले की मी काँग्रेसचा समर्थन केलं नाही. ते म्हणाले की इंडिया आघाडीचं कोणत्याही एका पक्षाला मी समर्थन केलं नाही.
वंचित बहुजन आघाडीनं माझा विरोध करण्याचं काहीही कारण नाही. मी इंडिया आघाडीचं समर्थन केलं. त्यातल्या अठ्ठावीस पक्षांपैकी कोणाही एका पक्षाचं समर्थन नाही. आणि ही आघाडी म्हणजे संविधानाशी निगडीत मूल्यांचा पुरस्कार करणारी आघाडी. आणि म्हणून या देशातल्या, महाराष्ट्रातल्या सर्व छोट्या मोठ्या गटांनी, पक्षांनी या मोठ्या शक्तीबरोबर जावं, एकटं राहू नये, तशी परिस्थिती या देशात आज उरली नाही असं मी बोललो. तर मला वाटतं हे काही फार वाईट आहे किंवा बहुजन समाजाच्या किंवा आंबेडकर समाजाच्या अहिताचं आहे असं मला कधी वाटत नाही. कुठल्या पक्षाचा आपण पुरस्कार करतच नाही आहोत. आलं लक्षामध्ये? यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा पुरस्कार मला मिळाला होता मुंबईला, तर दोन लाखांचा पुरस्कार. तर त्यावेळेला मी जे भाषण केलं ते छापील भाषणही आहे. त्यावेळेला मी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये अगदी जब्बार पटेल आणि शरद पवार आणि इतर मोठी मोठी मान माणसं होती त्या समारंभाला. तिथे मी प्रकाश आंबेडकरांसारखे या देशातील अनेक प्रकाश इंडिया आघाडीमध्ये समाविष्ट करून घ्या, हे जर तुम्ही केलं नाही तर तुम्ही जे दुर्बल घटक आहेत त्यांच्या विरोधात आहात आणि तो विरोध जर तुम्ही पत्करला तर तुम्हाला या इलेक्शनमध्ये पराभूत, तुम्ही आपल्या पराभवाचा जाहीरनामा लिहितात. म्हणून अशा प्रकारचे देशातले अनेक प्रकाश हे तुम्ही तुमच्यात समाविष्ट करून घ्या, हे मी बोललो होतो. प्रकाश आंबेडकरांबद्दल मला प्रेम आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण कोणाबद्दल असं वाईट माझ्या मनात भावना नाही आहे, हा लक्षामध्ये. पण प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भात हे मी बोललो आहे बरं का. आणि त्यांनी मला इथं इलेक्शनसाठी, लोकसभेसाठी उभं केलं होतं त्यांच्या पक्षातर्फे, हेही कदाचित आपल्याला माहिती असेल.
तसे संबंध चांगलेच आहेत, पण आता त्यांनी हे चुकीच्या मुद्द्यावरती त्यांनी माझ्याशी अशा प्रकारचं हे जे पोरांना पाठवलं घोषणा देण्यासाठी वगैरे वगैरे वगैरे, तर मला हे सगळंच अनपेक्षित आहे. खरं म्हणजे हे मला कुठल्याही अर्थानं अभिप्रेत नाही आहे, माझी ती भूमिकाच नाही आहे. कुठल्या पक्षाशी तुम्ही निगडीत व्हावंसं नाही. हे सगळे अठ्ठावीस पक्ष एकत्र आले, त्या आघाडीशी आपण एकत्र झालो पाहिजे. या भूमिकेत काही चूक आहे असं अजूनही मला वाटत नाही.